गेल्या 2 दिवसापासून आपण बघितलं तर इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे किंवा सोशल मीडिया असू दे, या दोन्ही प्लॅटफॉर्मवर महाराष्ट्रामध्ये एका राजकारण्याचं तुफान अशी क्रेज आहे, तुफान अशी चर्चा आहे, ट्रेंडिंग आहे. आणि त्या राजकारण्याचं नाव म्हणजे धाराशिवचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार Omraje Nimbalkar. आपल्याला माहिती आहे त्या रात्री म्हणजे आता पाऊस सगळीकडे तुफान असा कोसळतोय आणि असा धाराशिवमध्ये जो पाऊस झाला, जो पूर झाला, त्याचा थरार रेस्क्यू करताना असा थरार त्यांनी सांगितला जो तुमच्यापर्यंत आतापर्यंत पोहोचला सुद्धा असेल. आणि जनतेशी कनेक्टेड असलेला जर नेता जर असला तर पैशाचीही फारशी गरज लागत नाही किंवा पैसा असला तरच निवडणुका जिंकता येतात, पैशासमोर बाकी काहीही चालत नाही हे गृहीतक ज्यांना सर्वात आधी मोडीत काढलं त्या राजकारण्याचं नाव म्हणजेच Omraje Nimbalkar होय. कारण ज्यावेळेस ते थरार सांगत होते ना त्यावेळेस एक अर्धा मिनिटं त्यांनी जे सांगितलं ना की जो लाकडी दांडा बांधलेला होता आणि त्याला धरून ते असं पुढे जात होते, छाती इतकं पाणी होतं आणि एक वेळेस त्यांचं सगळं शरीर अद्दर झालं होतं आणि आपण हात जर सुटला तर आपण वाहून जाणार अशी कल्पना त्यांना आली होती. तरी देखील आपण ज्यांना वाचवतोय त्यांचा सुद्धा जीव आपल्या इतकाच महत्वाचा आहे. त्यामुळं आपल्याला तर पोहता येतं, आपला हात जरी निसटला तरी आपण पोहून कुठे ना कुठे अडकू, बाजूला येऊ. मात्र जे घाबरले, ज्यांना बाहेर काढायचंय त्यांचा जीव सुद्धा आपल्या एवढाच महत्वाचा आहे जाणीव त्यांनी ठेवली आणि त्यांनी करून दाखवलं. त्यामुळं फक्त पैशाचंच राजकारण चालतं असं नाहीये, तर जनतेशी कनेक्टेड जर असलं तर विजयाचं सोडा 3-3 साडेतीन लाखाचं मताधिक्य सुद्धा मिळतं आणि तेही अशा शक्ती विरोधात, अशा आर्थिक भयानक आर्थिक शक्ती असलेल्या पद्मसिंह पाटील यांच्या घराण्यापुढं. यांचा इतिहास जर बघायचा झाला ना तर सुरुवातीला यांनी विधानसभेची निवडणूक लढवली ती 2009ला. 2009ची विधानसभा त्यांनी लढवली आणि ते जिंकले. पण त्यावेळेस असं चर्चा घडवून आणली गेली की Omraje Nimbalkar यांनी त्यांच्या ज्या वडिलांची हत्या झाली त्याचं राजकीय भांडवल केलं. त्यामुळे Omraje Nimbalkar राजकारणामध्ये फार लंबे रेस का घोडा म्हणून टिकणार नाहीयेत. खास करून त्यांचे विरोधक असलेले राणा जगजितसिंह पाटील यांची आर्थिक ताकद जर बघितली तर त्यांच्यापुढे ओमराजेंचा निभाव लागणार नाही अशी अटकळं बांधली जात होते. आणि झालं तसं 2014ला विधानसभेच्या निवडणुकीत ओमराजेंचा पराभव झाला. पण त्याचं कारण होतं ऐनवेळेस भाजपनं तोडलेली युती आणि राणा जगजितसिंह पाटील हे राष्ट्रवादीकडून निवडणुकीच्या मैदानात होते. त्यांची आर्थिक शक्ती ही तर खूप स्ट्रॉंग होती, त्यामुळं तिथं एक 7-8 हजारानं ओमराजे यांचा पराभव झाला. तरी देखील कुठल्याही आमिषाला ते बळी पडले नाहीत आणि 2019ची लोकसभा त्यांनी निवडणूक ठाकरे यांच्याकडून लढवली. अर्थात त्यावेळेस शिवसेना एक होती. त्यावेळेस असणारे जे खासदार होते शिवसेनेचे रवींद्र गायकवाड यांनी त्यांना पडद्याआडून मोठ्या प्रमाणात विरोध केला. हा विरोध डावलून Omraje Nimbalkar लाख सव्वा लाखाच्या फरकानं निवडून आले आणि तिथून खऱ्या अर्थानं त्यांनी जम बसवायला सुरुवात केली, जनतेशी कनेक्ट व्हायला सुरुवात केली आणि जवळपास त्यांच्याकडे 10 ते 20 हजार लोकांचे त्यांचे कॉन्टॅक्ट त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये सेव्ह करायला सुरुवात केली आणि तिथून अगदी साधे साधे जरी प्रश्न आले तरी फोन उचलता जरी नाही आला तरी तो फोन मिस कॉल जरी असला तरी त्याला ते रिप्लाय जेव्हा वेळ भेटेल तेव्हा देतात. ही त्यांची खासियत आहे आणि याचा अनुभव आम्हाला सुद्धा आलेला आहे. आणि त्यामुळे एक जनतेशी नाळ जोडलेला खासदार अशी त्यांची ओळख झाली आणि याच ओळखीच्या जीवावर शिंदेगटाने ज्या वेळेस बंडखोरी केली त्या बंडखोरीमध्ये सुद्धा ठाकरे यांच्याशी त्यांनी प्रामाणिकपणा दाखवून दिला. एवढंच नाही तर ज्यावेळेस आमदार हे रात्रीच्या अंधारात सुरतेला निघाले होते त्यावेळेस कैलास पाटील, आपल्याला हे नाव लक्षात ठेवावं लागेल, कैलास पाटील हे सुद्धा काही काळ त्यांच्या सोबत होते शिंदेच्या. पण कैलास पाटील आणि Omraje Nimbalkar यांचं बोलणं झालं आणि अर्ध्या वाटेतून कैलास पाटील यांना माघारी फिरण्यास प्रवृत्त केलं. त्यांचं नाव सुद्धा होतं Omraje Nimbalkar. कारण जो निर्णय आहे, जे काय घडणार आहे ते फार घातक आहे आणि त्यामुळं ठाकरेंशी बैमानी आपल्याला चालणार नाही अशा प्रकारे त्यांनी कैलास पाटलांना बजावलं आणि तिथून पुन्हा कैलास पाटील यांनी जो सांगितलेला थरार आहे त्यांनी स्वतःची कशी सुटका करून घेतले हे देखील आपल्याला चांगलंच माहिती आहे. आणि त्यामुळं इतकं प्रामाणिकपणे ते राहिले आणि जनतेशी त्यांनी चांगले संबंध प्रस्थापित केले. आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाषण करत असताना सुद्धा त्यांनी त्यांचा कॉन्फिडन्स दाखवून दिला आणि त्यांनी सांगितलं मागच्या वेळेस म्हणजे 2019च्या लोकसभेमध्ये जितकं लीड होतं त्याच्यापेक्षा एक जरी मताधिक्य कमी झालं तर आपण राजकारण सोडून देऊ, इतका कॉन्फिडन्स त्यांना विजयाचा होता. आणि झालं हे तसंच. थोडं थोडकं नाही तर 3,35,000चं निव्वळ मार्जिन Omraje Nimbalkar यांना भेटलंय. आता हे मार्जिन भेटणं ही वेगळी गोष्ट आहे, परंतु ज्यांच्या विरोधामध्ये त्यांनी हे मार्जिन मिळवलंय त्यांचं नाव पद्मसिंह पाटील यांचं कुटुंब जे आर्थिकदृष्ट्या Omraje Nimbalkar आणि त्यांची कुठेही बरोबरी होऊ शकत नाही. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या राणा जगजितसिंह पाटील हे खूप गब्बर आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये त्यांची पत्नी लोकसभेच्या आखाड्यात होती, त्यांना हरवून जवळपास महाराष्ट्रातील खरं तर क्रमांक एकच म्हणायला पाहिजे, कारण उत्तर मुंबईमध्ये त्या ठिकाणी पियुष गोयल यांना माझ्या माहितीप्रमाणे 3,33,000 का 35,000 असं आहे आणि त्यांना 3,30,000 म्हणजे 2-4 हजाराचा फरक जर सोडला तर महाराष्ट्राचं क्रमांक एकचं मताधिक्य Omraje Nimbalkar यांना भेटलं. आणि ते का भेटलं त्याचं कारण म्हणजे हे जनतेशी जोडलेलं त्यांचं नातं. आणि खरं जर सांगायचं म्हटलं तर आम्ही सुद्धा धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्येच येतो, त्यांचं काम आम्हाला माहिती आहे. आता लोकसभेचा मतदारसंघ मोठा आहे, त्यामुळं कामाचा विषय आपण जरी बाजूला जरी ठेवला तर पर्सनल कॉन्टॅक्ट, लोकांच्या अडीअडचणी सोडवणं, फोनला रिप्लाय देणं या सगळ्या गोष्टी रिअल आहेत, या कुठेही फेक नाही आहेत, कारण आम्ही सुद्धा त्यांच्याच मतदारसंघात आहे, त्यांचे मतदार आहोत. त्यामुळं त्यांची जनतेशी जी जुळलेली नाळ आहे त्याचा त्यांना नक्कीच भविष्यकाळामध्ये देखील मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे.
आणि त्यामुळं पुढच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हे जे 3.5 लाखाचा लीड आहे ते 4 लाख जर झालं तर आश्चर्य वाटायला नको. त्यामुळं Omraje Nimbalkar यांची सध्या तरी धाराशिवचे परमनंट खासदार असा त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली. बाकी या विश्लेषणावर तुमचं मत काय कमेंटमध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.